आज सर्व पक्षीय हद्दवाढ विरोधी समिती विरोध दर्शवण्यासाठी पाचगाव येथे पा- पाचगाव येथे आम्ही एकत्र आलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून हद्दवाढीचा घाट घातलेला आहे, पण या प्रत्येक वेळेला हद्दवाढीला ग्रामीण जनतेनं विरोध केलेला आहे. त्याचे अनेक कारणं आहेत. तुम्हाला आता ते अ, सगळ्यांना आता इ- इथं सांगणे तेवढं वेळ नाही आहे. प्रमुख जी कारणं आहेत ती आमची ती म्हणजे आता जे आपण प्राधिकरण आपण जे बघतोय ते सक्षम करावं ती मागणी आहे. आणि दुसरं म्हणजे जो ग्रामीण अ, जनते अ, जनतेमध्ये जो रोष आहे हद्दवाढीचा, त्याच्या तीव्र प- तीव्र अ, येणाऱ्या काळामध्ये विरोध करण्यासाठी आज आम्ही त्याचं धोरण ठरवण्यासाठी आम्ही आज एकत्र आलेलो आहे. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आमचं आंदोलन असणार आहे. त्याच्यामध्ये अ, पालकमंत्र्यांना सविस्तर भेटून आमच्या जी काही भूमिका आहे ती मांडणं, अ, सन्माननीय नरके साहेबांनी आणि सन्माननीय अमल महाडिक साहेबांनी आम्हाला लवकरच सांगितले की मुंबई येथे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री यांची बैठक लावू आणि त्याच्यामध्ये हद्दवाढीला त्यांनी स्टँड घेतलेला आहे की विरोधात, आणि तीच भूमिका आमचीही असणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जी जी काय आमची कृती समिती जी ठरवल त्याचं त्या त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आमचं आंदोलन असणार आहे.